Hello friends, welcome to More Sir Academy. मित्रांनो, मी राहुल तुमचं आपला सर्वांचं More Sir Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत करतो. तर चला आपण आजच्या सेशनमध्ये पाहूया परिसर अभ्यास भाग 1 इयत्ता पाचवी यावरील आपला पाठ चालू आहे मित्रांनो सहावा नियम सर्वांसाठी यावरील प्रश्न उत्तर म्हणजेच आपला स्वाध्याय. तर स्वाध्याय पाहण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बाजूला दिलेले बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिले पोहोचतील. पाहूया मित्रांनो आपला प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर त्यातला पहिली रिकामी जागा आहे आपली, आपले सामाजिक जीवन नियमांच्या आधारे चालते मित्रांनो. दुसरी, स्वतंत्र भारताच्या संविधानाने अस्पृश्यतेची प्रथा नष्ट केली. तिसरी, चुकीच्या रूढी परंपरांमुळे समाजातील काही लोकांच्या वाटेला उपेक्षा येतात मित्रांनो. पाहूया आपला प्रश्न दुसरा, प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहिण्यास सांगितलीत मित्रांनो. तर त्यात पहिला प्रश्न, नियम का तयार करावे लागतात? तर याचं उत्तर पहा मित्रांनो, समाजातील प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्ये कोणती आहेत हे कळवावे आणि कोणावरही अन्याय होऊ नये यासाठी नियम तयार करावे लागतात मित्रांनो. तर पहा आपला दुसरा प्रश्न, आपल्या सामाजिक जीवनात कोणती मूल्ये प्राचीन काळापासून आहेत? तर याचं उत्तर पहा मित्रांनो, आपल्या सामाजिक जीवनात अहिंसा आणि शांतता ही मूल्ये प्राचीन काळापासून आहेत मित्रांनो. तसेच पहा आपला पुढील प्रश्न तिसरा, आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी कोणत्या? तर पहा आपल्या सामाजिक जीवनातील मोठी अडचणी आहेत गरिबी आणि शिक्षणाचा अभाव या आपल्या सामाजिक जीवनातील मोठ्या अडचणी ठरतात मित्रांनो. पहा आपला प्रश्न क्रमांक तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. तर कोणत्या अनिष्ट प्रथा कायद्याने बंद केल्या आहेत मित्रांनो? त्या प्रकारे पहा उत्तर, जातीभेद व अस्पृश्यता कायद्याने बंद केला आहे मित्रांनो. तसेच सती, बालविवाह यासारख्या रूढींवर सुद्धा कायद्याने बंदी घातली आहे. त्याचबरोबर जादूटोणा, हुंडा पद्धती यासारख्या पद्धती आपण कायद्याने बंद केल्या. बालविवाह, बालकामगार अशा अनिष्ट प्रथांवरही आपण बंदी घातली पाहिजे मित्रांनो. तसा पहा आपला दुसरा प्रश्न, पर्यावरणाच्या रक्षणासाठी नियम का करावे लागतात? तर मित्रांनो त्याचं उत्तर पहा की आपण अनेक बाबतीत निसर्गावर अवलंबून असतो, आपल्याला निसर्ग खूप काही देत असतं, त्यामुळे आपल्याला अनेक गरजांची पूर्तता निसर्गामुळेच होत असते मित्रांनो. आपल्यानंतर येणाऱ्या पिढ्यांपैकी नैसर्गिक साधन संपत्ती पुरली पाहिजे म्हणून पर्यावरणाच्या या साधन संपत्तीचे रक्षण करण्यासाठी नियम करण्याची आवश्यकता असते मित्रांनो, जेणेकरून आपल्या पुढील पिढीला या साधन संपत्तीचा फायदा होईल. तर अशाच प्रकारे आपल्या ह्या ठिकाणी स्वाध्याय पूर्ण झाला आहे मित्रांनो. Thank you friends watching this video. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बाजूला दिलेली बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. Thank you friends.